सध्या मालवणमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार पोहोचलेले आहेत. विजय केसरकर या संदर्भातले अपडेट देतील. विजय,
हा अमोल, अगदी बरोबर आहे. महाविकास आघाडीचा मोर्चा आज या ठिकाणी मालवणमध्ये होतोय. त्याच्या आधी राजकोट किल्ल्यावर येऊन महाविकास आघाडीचे नेते हे पाहणी करणार आहेत. आता विजय वडेट्टीवार हे पोहोचलेले आहेत राजकोट किल्ल्यावर. त्या ठिकाणी जे महापुरुष मंदिर आहे तिथं दर्शन घेतलं आणि ते या ठिकाणी जी दुर्घटना घडली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची त्या ठिकाणी पाहणी करतायत. त्या ठिकाणी ते आणखी थोडा वेळ थांबणार आहेत, कारण महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र येऊन मग ही पाहणी करणार आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी आदित्य ठाकरे येतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील आहेत ते या ठिकाणी येतील आणि एकत्रित सगळी पाहणी के केल्यानंतर मग येथूनच महाविकास आघाडीचे नेते हे मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जाणार आहेत. आणि याच दरम्यान आपण जर बघितलं तर महायुतीचे नेते खासदार नारायण राणे हे थोड्या वेळात या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यांचे जे चिरंजीव आहेत माजी खासदार निलेश राणे हे या ठिकाणी आधीपासूनच येऊन थांबलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते एका बाजूला पुतळ्याची या सगळी पाहणी करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला महायुतीचे नेते देखील या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पाहणीसाठी येत आहेत. अमोल,
निश्चित जसं तुम्ही सांगितलं की नारायण राणे सुद्धा पोहोचणार आहेत आणि विरोधी नेते सुद्धा त्या ठिकाणी पोहोचत आहेत, तर एक राजकीय संघर्ष या निमित्तानं आपल्याला सध्या मालवणमध्ये दिसतोय. विजय विजय यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधू, परंतु राजकोट किल्ल्यावरती सध्या विजय वडेट्टीवार पोहोचलेले आहेत. महाविकास आघाडीचे नेते हे आज या किल्ल्यावरती जाऊन पाहणी करतायत. जयंत पाटील हे सुद्धा या ठिकाणी आता पोहोचतायत. पुन्हा एकदा जाऊयात विजयकडे. विजय, ज्या पद्धतीनं आपण बघतोय की आता नारायण राणे, निलेश राणे सुद्धा त्या ठिकाणी आहेत, तर एक राजकीय संघर्ष या घटनेच्या नंतर आता आपल्याला मालवणमध्ये रंगताना दिसतोय.
हा अगदी बरोबर आहे अमोल, कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने आधीच या ठिकाणी आपला जो मोर्चा आहे तो घोषित केलेला आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे सगळे नेते पोहोचतील, त्या ठिकाणी पाहणी करतील आणि मग ते मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मात्र याच दरम्यान नारायण राणे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. जे कोकणातील महायुतीचे मोठे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आधीच आलेले आहेत. जे माजी खासदार निलेश राणे हे या ठिकाणी आधीच पोहोचले आहेत. म्हणजे महायुतीचे नेते देखील इथे एकाच वेळी पोहोचतात की काय आणि महाविकास आघाडीचे देखील नेते देखील एकाच वेळी पोहोचतात की काय, अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. कारण इथं जाऊन सगळे नेते पोहोचल्यानंतर, पाहणी केल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते हे मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जाणार आहेत आणि या ठिकाणी नारायण राणे हे पाहणी करणार आहेत. म्हणजे एकूण जर बघितलं तर दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते देखील या ठिकाणी येथील अशा पद्धतीचे चित्र निर्माण झाले. आत्ता जी दृश्य आपण जे बघतोय ते नारायण राणे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. म्हणजे आता जे आपण या प्रवेशद्वारावरून जे चित्र आहे ते नारायण राणे या ठिकाणी आतमध्ये आलेले आहेत. ते राजकोट किल्ल्यामध्ये आले, महापुरुष मंदिर आहे त्या ठिकाणी ते दर्शन घेतील आणि दर्शन घेतल्यानंतर ते पाहणी देखील या ठिकाणी करणार आहेत. म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते हे एकाच वेळी राजकोट किल्ल्यावरती पाहायला मिळणार आहेत. अमोल,
निश्चित विजय, तुम्ही आपल्या सोबतच राहा. आपण दृश्य बघतोय नारायण राणे आणि निलेश राणे हे दोघेही आता मालवणच्या या राजकोट किल्ल्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्याच ठिकाणी सध्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सुद्धा सोबत आहेत. एकमेकांनी एकमेकांशी संवाद सुद्धा साधलेला आहे, हस्तांदोलन केलेलं आहे. तर राज्यकर्ते आणि विरोधक असे दोघेही आज मालवणच्या या किल्ल्यामध्ये आमने सामने आले. दोघांमध्येही एक चांगला संवाद झाला. आज महाविकास आघाडीच्या वतीनं मालवणमध्ये आंदोलन केलं जाणार आहे. तर दुसरीकडे नारायण राणे हे सुद्धा पोहोचलेले आहेत. नारायण राणे त्या घटनास्थळावरती जातील, पाहणी करतील. माजी खासदार निलेश राणे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. विजय, दोन्ही नेत्यांमध्ये संवाद झालेला आहे.
अगदी बरोबर आहे अमोल, कारण महाविकास आघाडीचे नेते येण्याची वाट पाहत या ठिकाणी विजय वडेट्टीवार उभा राहिलेले आहेत. महापुरुष मंदिर या ठिकाणी म्हणजे राजकोट किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, तिथून अगदी काही फुटावरती हे मंदिर आहे आणि आत आल्यानंतर ते जयंत पाटील असतील किंवा आदित्य ठाकरे असतील या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची वाट बघत या ठिकाणी थांबले आहेत, कारण ते एकत्रित या सगळ्या इथल्या जी घटना घडली त्याची पाहणी करणार आहेत. मात्र त्याच दरम्यान नारायण राणे आले या ठिकाणी. येताना त्यांनी सुरुवातीला विजय वडेट्टीवार यांना नमस्कार केला, हातामध्ये हात दिला आणि मग ते पुढे जो पुतळ्याची दुर्घटना घडली त्या ठिकाणी पाहणीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी कलेक्टर देखील उपस्थित आहेत, अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. म्हणजे एकाच वेळी हे महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेते हे राजकोट किल्ल्यावरती पोहोचले असं म्हणायला हरकत नाही.
निश्चित. तर अत्यंत संवेदनशील असा हा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर आता सर्वच नेत्यांनी, राज्यकर्ते असतील किंवा विरोधक असतील, त्या सर्वच नेत्यांनी या ठिकाणी येऊन ते पाहणी करतायत. आणि हे घटनास्थळ आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आलेला होता आणि हा पुतळा वाऱ्याच्या वेगानं कोसळला आणि त्यानंतर राज्यभरामध्ये त्याचे पडसाद आता उमटतायत. तर नारायण राणे सध्या या घटनास्थळाची पाहणी करतायत. जयंत पाटील या घटनास्थळी अगदी काही मिनिटांमध्ये पोहोचतील. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे आधीच पोहोचलेले आहेत. नारायण राणे आल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी संवाद सुद्धा साधला.
सर तुम्ही मागे या ना सर, थोडंसं पाठीमागे, थोडंसं साहेबच दिसत नाही.
विजय, सरकार आणि विरोधी पक्षनेते असे दोन्ही दोन्ही पक्ष एकमेकांच्या समोर आलेले आहेत. एक अत्यंत संवेदनशीलपणे हा विषय हाताळला जातोय. सध्याचं नियोजन मालवण शहरामध्ये पोलिसांचं कसं आहे, कारण एकीकडे आंदोलनही आहे, दुसरीकडे राजकीय नेते सुद्धा गाठी भेटी देत आहेत.
अगदी बरोबर आहे, कारण महाविकास आघाडीचे नेते देखील यायला सुरुवात झाली आणि महायुतीचे नेते देखील. आता जर बघितलं तर नारायण राणे हे पुतळ्याची पाहणी करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर महाविकास आघाडीचे नेते देखील या ठिकाणी पोहोचले आहेत. म्हणजे आता जर आपण आत्ताचे अपडेट असे आहे की जयंत पाटील देखील राजकोट किल्ल्यावर पोहोचलेले आहेत, मात्र ते आणि विजय वडेट्टीवार हे आदित्य ठाकरे यांची वाट बघत थांबलेले आहेत. राजकोट किल्ल्याच्या जे राज महापुरुष मंदिर आहे या मंदिराजवळ जयंत पाटील देखील पोहोचलेले आहेत आणि विजय वडेट्टीवार पोहोचले आहेत. त्या ठिकाणी ते शिवसेनेच्या नेत्यांची वाट बघत आहेत. ज्यावेळी हे सगळे तिन्ही नेते, तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येतील त्यावेळी मात्र हे एकत्र महाविकास आघाडी पाहणी करणार आहे आणि मग मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. हा मोर्चा आहे तो पूर्ण मालवण शहरामध्ये असणार आहे, कारण आज पूर्णपणे बंद आहे तो पुकारण्यात आलेला आहे आणि त्याला प्रतिसाद देखील मिळताना पाहायला मिळतोय, कारण हा मोर्चा काढल्यानंतर त्या ठिकाणी छोटेखानी एक सभा देखील होईल. अमोल,
निश्चित. आता नारायण राणे तिथून निघतायत, माध्यमांशी बोलणार आहेत का?
आम्ही ज्यावेळी नारायण राणे यांना विचारलं की बोलण्यासंदर्भात, मात्र मला आधी पुतळ्याचं जे दुर्घटना घडली त्याची पाहणी करू द्या अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे पाहणी करून झाल्यानंतरच ते माध्यमांशी खऱ्या अर्थानं बोलतील, त्यांचं मत आहे ते मांडतील, कारण इथे पुन्हा महाविकास आघाडीचे नेते आहेत ते एकत्र येऊन पाहणी करणार आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे नेते आणि महायुतीचे नेते हे एकाच वेळी पोहोचले. जयंत पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आदित्य ठाकरे यांची ते वाट बघत आहेत. त्यामुळे ही पाहणी झाल्यानंतर नारायण राणे नेमकं काय बोलतात हे पाहावं लागणार आहे, कारण आपल्याला माहित आहे की सत्ताधारी पक्षाकडून या सगळ्या घटनेचं राजकारण करू नये अशा पद्धतीचं आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्या घटनेला सत्ताधारी जबाबदार आहेत असं विरोधकांनी या ठिकाणी टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे अशा पद्धतीचे आरोप देखील या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे एकाच माहिती आता जर आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघितलं तर जयंत पाटील आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ते या ठिकाणी राजकोट किल्ल्याची पाहणी आहेत ती करताना दिसत आहेत.
ही पाहणी झाल्यानंतर नारायण राणे नंतर काय बोलतात हे खरं तर पाहावं लागणार आहे. जयंत पाटील या ठिकाणी पोहोचले आहेत, विजय वडेट्टीवार या ठिकाणी पोहोचले आहेत आणि आता महाविकास आघाडीचे ते बाकीचे जे नेते आहेत ते येण्याची वाट पाहतील आणि मग एकत्रित ही श्री पुतळ्याच्या या परिसरामध्ये पाहणी महाविकास आघाडी करेल.
बर विजय विजय अपडेट देतोय. आता आदित्य ठाकरे सुद्धा घटनास्थळी पोहोचतायत अगदी काही मिनिटांमध्ये. जयंत पाटील पोहोचलेले आहेत आणि त्यासोबत विजय वडेट्टीवार आधीच पोहोचलेले होते आणि नारायण राणे यांनी नुकतीच या पुतळ्याची पाहणी केली, त्या घटनास्थळाची पाहणी केली आणि आता तिथून नारायण राणे हे खाली उतरतायत. विरोधक असतील किंवा सध्याचे राज्यकर्ते असतील, सरकारचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा या ठिकाणी सर्व नेते येत आहेत, पाहणी करतायत. सगळ्यांना अपेक्षा आहे की या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन जो जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, कारण छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे सध्या मालवणमध्ये आपण बघतोय विरोधक असतील किंवा सरकारचे प्रतिनिधी असतील हे एकमेकांच्या समोर आलेले आहेत. कार्यकर्त्यांची सुद्धा गर्दी झालेली आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील आणि दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते असतील. एक गोंधळाची परिस्थिती थोडीशी आपल्याला मालवणमधल्या राजकोट किल्ल्यामध्ये दिसतीये. पोलिसांची मात्र यामध्ये दमछाक होतीये. आज मालवणमध्ये महाविकास आघाडीकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विजय, तुम्हाला माझा आवाज येत असेल तर काय नेमकं घडतंय सध्या?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर अमोल, शिवसेनेचे समर्थक आणि राणे समर्थक हे समोरासमोर आले आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची आहे ती सुरू झालेली आहे. खरं तर या ठिकाणी जे माजी खासदार आहेत कोकणातील त्याच्याच या ठिकाणी विनायक राऊत हे पोहोचले आहेत आणि विनायक राऊत यांचे समर्थक आणि नारायण राणे यांचे समर्थक हे एकमेकांच्या समोर आलेले आहेत आणि त्या ठिकाणी किरकोळ बाचाबाची आहे ती सुरू झाली. एकमेकाच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार आहे ते या ठिकाणी घडलेला आहे. कारण ज्यावेळी महाविकास आघाडीचे नेते माजी खासदार विनायक राऊत या ठिकाणी आले त्याच्या आधीच या ठिकाणी राणे समर्थकाचे आले होते, नारायण राणे आले होते, निलेश राणे या ठिकाणी आले होते आणि नारायण राणे, निलेश राणे त्यांचे समर्थक हे प्रवेशद्वारामधून बाहेर जात असताना त्याच दरम्यान जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांचे समर्थक हे आत येत होते आणि आत आल्यानंतर एकाच या ठिकाणी बाचाबाची आहे दोन्ही समर्थकांच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. पोलिसांनी या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलेला आहे. आदित्य ठाकरे देखील या सगळ्या या प्रवेशद्वारामध्ये म्हणजे शिवसेनेचे सगळे नेते एकत्र या ठिकाणी पाहणीसाठी आले आणि या सगळ्या नेत्यांमध्ये समोरच समर्थकांमध्ये बाचाबाची होती झाली. एका बाजूला शिवसेनेचे सगळे जे पदाधिकारी आहेत आतमध्ये आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला प्रवेशद्वाराजवळ राणे समर्थकांच्याकडून जोरदार घोषणाबाजी आहे ती सुरू झालेली आहे. म्हणजे राजकोट किल्ल्यावर पाहणीला आल्यानंतर या ठिकाणी दोन्ही बाजूच्या समर्थकांमध्ये घोषणाबाजी आणि राडा होतो पाहायला मिळाला.
निश्चित हे अत्यंत दुर्दैवी आहे की सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा विरोधी नेते असतील यांच्यामध्ये अशा पद्धतीनं त्या ठिकाणी राडा होणं. राजकोट किल्ल्यामध्ये सध्या विरोधक आणि सत्ताधारी असे एकत्र आलेले आहेत. नेते घटनास्थळाची पाहणी करतायत. आदित्य ठाकरे सध्या पोहोचलेले आहेत. विनायक राऊत त्यांच्यासोबत आहेत, त्यासोबतच वैभव नाईक सुद्धा आहेत.
जरा थांबा सर, थांबा जरा शरा. हॅलो, ऑन करा, कॉर्डलेस ऑन करा. पायाचं हे दिसतंय ते नाही, ते एक दिसतं वरती. हा हा नाही, गुडघ्याच्या खालचा भाग. जयंत पाटील गेले का?
ते वाईटच आहे. Hello hello hello.